पुणे जिल्ह्यात बोरीबेल, तालुका दौंड येथील बाळकृष्ण व दीपक या पाचपुते बंधूंनी 20 वर्षांपासून खरबूज शेतीत सातत्य ठेवून त्यात कौशल्य संपादन केले. बाजारातील मागणीचा अभ्यास करून वर्षातील विविध हंगामात बारामाही पद्धतीचे लागवडीचे नियोजन त्यांनी यशस्वी केले. पुण्यासह दिल्लीपर्यंत खरबूज पाठवून या पिकासह अन्य फळांच्या जोडीने शेतीचे अर्थकारण भक्कम केले. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात बोरीबेल गाव आहे. येथील बाळकृष्ण आणि दीपक या पाचपुते बंधूंची एकत्रित 20 एकर शेती आहे. 9 सदस्यांचे त्यांचे संयुक्त कुटुंब आहे. पूर्वी त्यांची पारंपरिक पीक पद्धत होती. खडकवासला धरणाचा कॅनॉल शेताजवळून गेल्याने त्यांना बऱ्यापैकी पाण्याची सुविधा उपलब्ध झाली. मग व्यावसायिक शेती पद्धतीची कास त्यांनी धरली. आपल्या जमिनीची प्रत, पुण्यातील मार्केटला वर्षभर मागणी असलेली फळपिके व त्यांचे अर्थकारण या सर्वांचा अभ्यास त्यांनी केला. त्यानंतर खरबूज पिकाची निवड केली. बाजारपेठेत खरबुजाला वर्षभरात कोणकोणत्या काळात मागणी असते ते पाहिले. त्यानुसार वर्षभरातील लागवडीचे हंगाम त्यांनी निश्चित केले. सुधारित तंत्रज्ञानावर भर दिला. या पिकात सुमारे 20 वर्षांचा गाढा अनुभव निर्माण करून त्यात कौशल्य संपादन केले आहे. जानेवारी फेब्रुवारी हा लागवडीचा मुख्य हंगाम असतोच. शिवाय ऊस तोडून गेल्यानंतर एप्रिलमध्येही लागवडीचे नियोजन असते. पाचपुते यांचा काही भाग डोंगर उतारानजीक आहे. येथे डिसेंबरमध्ये तुलनेने थंडी कमी राहते. हा फायदा घेऊन या महिन्यातही लागवडीचे नियोजन असते. शिवाय नोव्हेंबरच्या दरम्यान खरबूज मार्केटला येईल या पद्धतीनेही लागवडीचा खरीपातील महिना निवडला येतो. याप्रमाणे वर्षातील 4 ते 5 वेळा प्रत्येकी 2 ते 3 एकरात लागवड होत असल्याने बारामाही खरबूज शेतात असते. पाचपुते 2 जातींची लागवड करतात. यातील एकाची पुणे मार्केटला असलेली मागणी पाहून निवड होते. आतून केशरी रंग, फळ रसाळ, चवीला गोड, जास्त गर अशी ही जात आहे. मात्र टिकाऊपणा कमी आहे. तर दिल्ली मार्केटसाठी दुसरी जात निवडली जाते. टिकाऊपणा जास्त, आतून पांढरा रंग, चवीला जास्त गोड, गरही जास्त, मागणी चांगली अशी ही जात आहे. 2 गादी वाफ्यात म्हणजेच बेडमध्ये 8 फूट अंतर व 2 रोपात सुमारे 1.5 फूट अंतर लागवडीसाठी ठेवले. झिगझॅग पद्धतीचा वापर यांनी केला आहे. एकरी सुमारे 7,000 रोपे असतात. काही वेळा नर्सरीतून ती आणली जातात. काही वेळा रोपे घरीही तयार केली जातात. खरबुजाच्या उत्पादनासाठी शेणखत, कोंबडी खताच्या वापरासाठी अधिक भर असतो. घरच्या 10 गीर गायी आहेत. घरच्या 10 गीर गायी आहेत. शेतीसाठीच त्यांचे मुख्यतः संगोपन केले आहे. गोबर गॅसचे युनिट आहे. 20,000 लिटरच्या टाकी स्लरी संकलित केली जाते. त्यावर प्रक्रिया करून त्याचा शेतीत वापर केला जातो. याशिवाय दशपर्णी, अर्क, गांडूळ खत, व्हर्मिवाश, भूसुधारक स्लरी, जीवामृत व वेस्टी डिकम्पोजर आदींचाही वापर होतो. पीक फुलोऱ्यात आल्यानंतर मधपेट्या शेतात ठेवण्याचाही प्रयोग केला आहे. लागवडीनंतर 7-8 दिवसांनी रोपांवर क्रॉप कव्हर अंथरले जाते. त्यामुळे त्यांची वाढ चांगली होऊन किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. उत्पादन वाढण्यास मदत होते. एकरी सुमारे 4 बंडल्स लागतात. प्रति बंडल 400 मीटरचा असतो. असे एकूण 1600 मीटर क्रॉप कव्हर एकरी लागते. ते सुमारे 16 ते 22 दिवस ठेवले जाते. तणाचा त्रास कमी होतो. पाचपुते यांना आत्मा प्रकल्पाचे महेश रुपनवर यांचे मार्गदर्शन देखील लाभले आहे. पाचपुते सांगतात, उन्हाळ्यात सुमारे 65 दिवसात पीक काढणीस येते. थंडीत हा कालावधी 80 दिवसांपर्यंत जातो. एकरी सरासरी 10 टनांपासून ते 15 टनांपर्यंत उत्पादन मिळते. काही वेळी त्यापुढेही उत्पादन घेतले आहे. काढणी केल्यानंतर बॉक्समध्ये पॅकिंग करून विक्रीसाठी खरबूज रवाना केला जातो. वर्षभराचा विचार केल्यास किलोला 18 ते 20 रुपये दर मिळतो. उन्हाळ्यात तो थोडा जास्त व रमजान काळात तो त्याहूनही अधिक असल्याचे पाचपुते म्हणतात. ज्याप्रमाणे नोकरीत 8 तास राबून काम केलं जातं, त्याच पद्धतीने शेतीतही रोजच्या रोज राबले तर यश नक्कीच मिळतं. दिवसभर राबून शेतकरी थकून जातो. त्याला पुढील आर्थिक नियोजन करणे, त्यासाठी विचार करणे, स्वतंत्र वेळ देणे अनेक वेळा शक्य होत नाही. परंतु त्यातूनही वेळेचे नियोजन करून त्याने प्रभावी अर्थनियोजन जरूर करावे. कष्टाला त्याची जोड आवश्यकच आहे.